हे तो कदाचित आपल्याला सांगणार आहे.
सांगेल.
दोन हजार पंचवीस वर्षामध्ये तुम्ही काय हरवलं, काय तुम्ही गमावलंय, जेणेकरून दोन हजार सव्वीस वर्षामध्ये तुम्ही ते कसं प्राप्त करणार आहे. अभिषेक हरवलाय, तुम्ही कसं प्राप्त करणार आहे? सामर्थ्य हरवलं, कसं तुम्ही मिळवणार आहे? त्या ठिकाणी आशीर्वाद तुम्ही गमावलात, तुम्ही कसं मिळवणार आहे? तुम्ही शांती कमवली, ते कसं प्राप्त करणार आहे? काय कोणत्या हरवलेल्या गोष्टी कशा प्राप्त कराव्या, कशा शोधाव्या, त्याच्या पायऱ्या अनेक आपण पाहणार आहोत. पहिली गोष्ट, बायबल सांगतं तुमच्या जीवनात जे हरवलेले आहे, बायबल सांगतं शौल हरवलेल्या गाढवांचा शोध करत होता, पण देव शौलाचा शोध करत होता. देवाच्या लोकांनो, मला तुम्हाला सांगू द्या, तुम्ही तुमच्या शांती, आनंद, आशीर्वादाची तुम्ही दोन हजार सव्वीस वर्षामध्ये तुम्ही शोधत असाल, पण लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या आशीर्वाद शोधता, पण देव तुम्हाला शोधत आहे. देव तुम्हाला शोधत आहे. आणि महत्वाची गोष्ट, गाढवाच्या शोधात आम्ही कधीच नाही गेलं, पण शौल हा हरवलेल्या गाढवांच्या शोधात गेला. मग ते गाढव म्हणजे जगाचं प्रतीक आहे. आम्ही काय करतो, जगातल्या गोष्टी शोधण्याचा प्रयत्न करतो. शांती कुठं तिथं, आनंद कुठं तिथं, सामर्थ्य कुठं, आपल्या पाळकापेक्षा हा बरा तिकडं. आम्ही शोधतो अनेक ठिकाणी. आम्ही काय करतो, जे हरवलंय ना ते शोधण्याचा प्रयत्न काय करतो, गाढवाला शोधतो. आम्ही जगातल्या गोष्टी शोधतो. पण हरवलेल्या गोष्टी मिळवण्याच्या पायऱ्या बायबल आम्हाला सांगतं. पहिली गोष्ट, आम्हाला किशाचा पुत्र होणं गरजेचं आहे. बायबल आम्हाला सांगतं, शौल जो किशाचा पुत्र आहे तो गाढवाच्या शोधात गेला. मग आम्हाला जे गमावलंय ते प्राप्त करण्यासाठी आम्हाला किशाचा पुत्र होणं गरजेचं आहे. मग किश काय? किश या शब्दाचा अर्थ काय? किश या शब्दाचा अर्थ आहे देवाच्या लोकांनो, किश म्हणजे सामर्थ्य. किश या शब्दाचा अर्थ आहे देवाच्या लोकांनो अभिषेक. किश म्हणजे सामर्थ्य. जोपर्यंत आपल्याकडे सामर्थ्य आहे, जोपर्यंत आपल्याकडे अभिषेक आहे, लक्षात ठेवा, आपण जे गमावलं ते परत आपण प्राप्त करणार आहोत. देवा.